वर्षांपासून रखडलेल्या या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक आता एकंदरीत शेवटच्या टप्प्यात आला असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. तर गेल्या अनेक वर्षापासून ज्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या आमच्या भागातील कष्टकरी कामगार, यंत्रमाग कामगार, बिडी कामगार हा वसत असल्यामुळं रोजचा त्यांना नगरसेवकाचं काही ना काही त्यांना प्रमाणात काम पडत असतं. परंतु गेल्या चार वर्षापासून त्या या ठिकाणी नगरसेवकच नसल्यामुळं अनेक अडचणींना सामोरं जावं अशा त्यांच्या प्र या आणि कोणाजून काय कसं विचारचं तरीसुद्धा स्वर्गीय महेशांना कोटे आमचे मार्गदर्शक, विडी घरकुलचे भाग्यविधाते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज गेल्या चार वर्षापासून नगरसेवक नसताना सुद्धा आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून किती शक्य आहे त्या प्रमाणात तेवढ्या आम्ही लोकांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही त्यांच्या संपर्कात होतो. छोटे मोठे काय मेंटेनचे काम असेल आम्ही आजपर्यंत करण्याचा प्रयत्न केला.
आता तुमच्या समोर अपक्ष उमेदवार पण आहेत, मग त्यांचं पण आवाहन तुम्ही कसं काय पेलणार?
तसं कसं आहे, इलेक्शन म्हणल्यावर लोकशाही असल्यामुळं सगळेच भरत असतात. आपण कोणाला काही म्हणजे थांबवू किंवा काय सांगू शकत नाही. पण एवढंच आहे, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, आमच्या पक्षावर विश्वास आहे. आमच्यावर पक्षाने विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. शंभर नाही एकशे एक टक्के आम्ही निवडून येणार आहे. जे अपक्ष असतील, पक्ष असतील, ते त्यांच्याप्रमाणे जे काम करतील करतील. आम्ही कोणाला त्यांचं आम्ही नाव ठेवत नाही, पण आमचं काम शंभर नाही एकशे एक टक्के आहे. त्यामुळं एकशे एक टक्के आम्ही निवडून येणार एवढं शाश्वतीनं सांगू शकतो.